माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत स्कंद तिसरा कथासार भाग 22वा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. ओम नमो भगवते वासुदेवाय. जर तुम्ही श्रवण केले असेल तर नक्कीच ओम नमो भगवते वासुदेव लिहायला विसरू नका. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागापासून पुढील भाग सुरू. सनतकुमारांनी क्रोधित होऊन शाप दिला, तुम्हा दोघांच्याही मनात विषमता आहे, म्हणून तुम्ही राक्षसांचा जन्म घ्याल. देवळात लहानसेही पाप केले तर ते मोठे पाप गणले जाते. सनतकुमारांनी तर वैकुंठात क्रोध करण्याचे पाप केले. सनकादिक ऋषींनी शाप दिला की दैत्यकुळात तुम्हाला 3 वेळा जन्म घ्यावे लागेल. भगवंताने विचार केला की यांनी माझ्या अंगणातच पाप केले म्हणून ते घरात येण्यास पात्र नाही. यांनी अजून क्रोध जिंकला नाही, म्हणून माझ्या धामात येण्याची यांची पात्रता नाही. मी त्यांना बाहेर जाऊनच दर्शन देतो. सनकादिकांना आत प्रवेश मिळाला नाही. जर त्यांना प्रवेश मिळाला असता तर भगवंतांनी बाहेर येण्याचा प्रश्नच उपस्थित होत नव्हता, कारण भगवंताचे निवासस्थान परमधाम. यद्गत्वा न निवर्तितः. भगवंत लक्ष्मीला म्हणाले, असे वाटते की बाहेर काही बोलाचाली चालू आहे. ते उभयता बाहेर आले. देवाने सनतकुमाराकडे पाहिले नव्हते. त्यांची नजर जमिनीकडे होती. आपल्याकडून घडलेल्या पापाबद्दल जोवर जीवाला अर्धिक पश्चाताप होत नाही तोवर भगवंतही दर्शन देत नाही. अगर खुदा नहर दे तो सब खुदा की है. लोक आपल्याला वैष्णव म्हणतात, पण पाप करणे सोडत नाही हो. स्वदोष दर्शन हे ईश्वर दर्शनाचे फळ होय. सनत कुमार वर्णन करतात, पण प्रभू त्यांच्याकडे पाहत नाही. जय विजय भगवंताची प्रार्थना करतात. देव म्हणतात, तुमची चूक झाली नाही, तुमचा अपमान तो माझा अपमान. भगवान म्हणतात, आपण माझ्या भक्तीचा ज्ञानाचा प्रचार केला. ब्रह्मदेव लक्ष्मीपेक्षाही मला माझे भक्त अधिक प्रिय आहे. भगवंत वाणी चतुर आहे. लक्ष्मीला वाईट वाटू नये म्हणून विचार करून पुन्हा भगवंत बोलू लागले, सर भक्ती अनन्यसाधारण नसली तर तो भक्त मला प्रिय वाटत नाही. लक्ष्मीची भक्ती अनन्य होती, ती निष्काम भावाने भक्ती करीत असे म्हणून ती भगवंताला अधिक प्रिय होती. भगवान म्हणतात, निष्काम भक्ती मला अतिशय आवडते. जर लक्ष्मीची भक्ती निष्काम नसेल तर ती मला आवडणार नाही.
चंचल लक्ष्मी भगवंताच्या चरणी स्थिर होते. तुळस राधेचे स्वरूप होय. तुळशी विवाहाचे तात्पर्य जीवात्मा परमात्मा यांचा विवाह होय. सनकादिकांच्या लक्षात आले की देव आपली प्रशंसा तर खूप करतात, पण आम्हाला घरात बोलावेत नाहीत. अजून आम्हाला तपश्चर्या करण्याची आवश्यकता आहे. अद्यापि आम्हाला क्रोध नष्ट करता आला नाही. जर जय विजयाचे सांत्वन करताना भगवंत म्हणाले, तुमचे 3 अवतार होतील. किती अवतार होतील? 3. सनकादिकांच्या शापाने जय विजय क्रमशः हिरण्याक्ष हिरण्यकश्यपूच्या रूपाने जन्मास आले. शुक्राचार्य वर्णन करतात, दितीच्या गर्भात जय, दितीच्या गर्भात जय विजय आले. 2 मुले जन्माला आले. त्यांची नावं हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू ठेवण्यात आली. अवेळी केलेल्या कामोपभोगाने दिती कश्यपाचे पोटी राक्षसांचा जन्म झाला. म्हणून कामाचा अधीन होऊ नका. एकादशी, द्वादशी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. महाप्रभूंनी या चरित्राचे शेवटी कश्यपाचे माथी 3 आरोप मारले. किती आरोप? 3. बघा आता ऐकू आपण. कर्मत्याग, मौनत्याग, स्थानत्याग. हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपू दररोज 4 हात वाढत असत. जर असेच खरे असले तर माता पित्याची किती दुर्दशा होत असेल बरे. त्यांना दररोज कपडे लहान पडू लागले. पण हीच तर भगवंताची समाधी भाषा. भागवतात समाधी भाषाच अधिक होय. लौकिक भाषा गौण यात लोभाचे स्वरूप दाखविले आहे. म्हणजेच लोभ दररोज वाढतच असतो. प्रभुकृपेशिवाय या लोभाचा अंत होत नाही. म्हातारपणी शरीर जीर्ण झाल्याचे काम मरत असेल, पण लोभाचा मात्र अंत होत नाही. लोभाने लाभाने लोभ, लाभाने लोभ, लोभाने पाप घडत असते. पाप वाढल्यामुळे पृथ्वी रसातळाला जात असते. पृथ्वी म्हणजे मानव समाज दुःखरूपी रसातळाला जात असतो. हिरण्याक्ष म्हणजे संग्रहवृत्ती, हिरण्यकश्यपू म्हणजे भोगवृत्ती. हिरण्याक्षाने पुष्कळसे एकत्रित केले, हिरण्यकश्यपूने पुष्कळसा उपभोग घेतला. भोग वाढतो, त्याबरोबरच पापही वाढत असते. जेव्हापासून लोक मानू लागले आहेत की पैशानेच सुख मिळते, तेव्हापासून जगात पाप फार वाढले. केवळ पैशानेच सुख मिळते असे नाही. हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू यांना मारण्यासाठी भगवंताने क्रमशः वराह नृसिंह अवतार घेतला. जर तुम्ही श्रवण केले असेल तर हिरण्यकश्यपूने कोणते 2 अवतार घेतले ते तुम्ही लिहून पाठवा. वराह अवतार, नृसिंह अवतार.
हिरण्याक्ष हिरण्यकश्यप हे लोभानेच अवतार होय. भगवंताने कामाला मारण्यासाठी एकच अवतार घेतला, म्हणजे रावण कुंभकर्णाच्या संहारासाठी श्रीरामचंद्राचा अवतार घेतला. कोणाचा अवतार घेतला? श्रीरामचंद्राचा. क्रोधाला मारण्यासाठी म्हणजे शिशुपालाला मारण्यासाठी एक कृष्ण अवतारच घेतला, परंतु लोभाला मारण्यासाठी दोन अवतार घ्यावे लागले. कोणते? वराह, नृसिंह. यावरून हेच लक्षात येईल की लोभ जिंकणे कठीण होय. म्हातारपणी तर अनेकांना शहाणपण येते, पण जो तारुण्यातच शहाणा बनतो तोच शहाणपण खरे असते. शरीर क्षीण झाल्यानंतर कामाला जिंकण्यात कोणते शौर्य? कोणी ऐकतच नाही. अशा स्थितीत म्हाताऱ्याचा क्रोध गेला तर त्यात कोणते नवल आहे? पण हा लोभ तर म्हातारपणी जात नाही. लोभाला मारणे कठीण. सत्कर्मात लोभ उत्पन्न होतो, लोभ विघ्न करतो. म्हणूनच संतोषाने त्याला मारले पाहिजे. लोभ संतोषानेच मरू शकतो, म्हणून संतोषाची सवय करा. प्रत्येक गोष्टीत संतोष माना, आपण समाधानी हो, आनंदी हो. संतोष आपल्या जीवनाला खूप खूप आधार देतोय. लोपाधिकांच्या भाराने पृथ्वी दुःखरूपी सागरात बुडाली होती, म्हणून भगवंताने वराहरूप घेऊन तिला वर काढले. वराह भगवंतानं संतोषाचा अवतार आहे. वर ह अ ह, वर म्हणजे श्रेष्ठ, अहो म्हणजे दिवस. कोणता दिवस श्रेष्ठ? ज्या दिवशी तुमच्या हातून सत्कर्म घडेल तो दिवस श्रेष्ठ. श्रेष्ठ कर्माने दिवसही श्रेष्ठ घडत बनत असतो. जे कर्म देवाला आवडते ते कर्म श्रेष्ठ. हेच सत्कर्म समजावे. सत्कार्यालाच यज्ञ समजावे. हिरण्याक्ष सत्कर्मात विघ्न करीत असतो. माणसाच्या हातून सत्कर्म घडत नसते, कारण त्याला वाटतं की देवाने मला तर काही दिले आहे. हिरण्याक्ष लोभाचे स्वरूप होय. समुद्रात बुडालेली पृथ्वी वराहदेवाने बाहेर वर काढली, पण ती देवाजवळ ठेवली नाही, ती मनूच्या अर्थात मानवाच्या स्वाधीन केली. हिरण्याक्ष लोभाचे स्वरूप होय. समुद्रात बुडालेली पृथ्वी वराहदेवाने बाहेर तर काढली, पण ती स्वतःजवळ ठेवली नाही, ती मनूच्या अर्थात मानवाच्या स्वाधीन केली. जे आपल्या हातात आले ते दुसऱ्यांना देण्यामध्ये संतोष. भगवान वराह यज्ञाचे दृष्टांतरूप होत. यज्ञ केल्याने चित्तशुद्धी होते. लोभाधिकांचा नाश करून चित्तशुद्धी करायची असते. चित्तशुद्ध झाले कपिलमुनींची म्हणजे ब्रह्मविद्येची प्राप्ती होत असते. यज्ञपूर्वक जीवन जगाल तर ज्ञान मिळेल. यज्ञाशिवाय मनाची शुद्धी होत नसते. मनाची शुद्धी झाल्याशिवाय ज्ञान मिळत नसते. मग जेव्हा ज्ञानावतारही होत नसतो, कपिल मुनीही येत नसतात, तेव्हा अज्ञान दूर करायचे काम वराह दाखवितात.
अज्ञान नष्ट करण्यासाठी यज्ञ करा. सत्य भाषण यज्ञेच होय. यज्ञ कराल तर कपिल देवाची ब्रह्मविद्या बुद्धीत स्थिर होईल. कर्मचित्तशुद्धीसाठी आहे. भक्ती मनाच्या एकाग्रतेसाठी असते. कर्म, उपासना, ज्ञान या तिघांची आवश्यकता जीवनात आहे. कोणाच्या आवश्यकता आहे जीवनामध्ये? कर्म, उपासना, ज्ञान. कर्माने चित्तशुद्ध झाल्यावरच ब्रह्म जिज्ञासा जागत असते. शंकराचार्य म्हणतात, लोक कातडीची चिकित्सा तर पुष्कळ करतात, पण आत्म्याची चिकित्सा मात्र करीत नाही. हिरण्याक्षाला इच्छा झाली की स्वर्गातून संपत्ती आणावी. दिन प्रतिदिन त्याचा लोभ वाढतच गेला. एकदा तो पाताळात गेला. तेथे त्याला वरुणाशी लढण्याची इच्छा झाली. वरुणाने त्याला सुचवले की तू वराह नारायणाशी युद्ध कर. हिरण्याक्ष वराह नारायणापाशी गेला. त्यांना तो म्हणाला, तू डुकरासारखा दिसतोस. तेव्हा वराह म्हणाले, तू कुत्र्यासारखा दिसतो. काय? तू कुत्र्यासारखा दिसतो. यावर बोलाचाल वाढत गेली. सर्व पापांचे मूळ वाणी. वाणी दोष निर्माण झाला की वीर्य दूषित होते. उच्चाराशिवाय पाप होत नाही. प्रथम मनाने पापाचा उच्चार झाला म्हणजेच मग हातून पाप होते. मुष्टी प्रहार करून वराहदेवाने हिरण्याक्षाला मारले. पृथ्वीचे राज्य मनुच्या स्वाधीन केले. मनुला सांगितले की धर्माने पृथ्वीचे राज्य कर, असे सांगून वराहदेव बद्रीनारायणाच्या स्वरूपात लीन झाले. मनुष्य नारायण मनुष्य मात्राचा धर्म होय. समाजाला सुखी करणे हाच आदर्श आपल्या आचरणाने वराह भगवंताने माणसाला शिकवला. लोभाला नष्ट करण्यासाठी वराह नारायणाचा आश्रय घ्या. वराहाचे चरण संतोषाचे स्वरूप होय. माणसाच्या जीवनात जोपर्यंत लोभ तोपर्यंत पाप, जोपर्यंत पाप असते तोपर्यंत शांती प्राप्त होत नसते. ज्याचे जीवन निष्पाप होते त्याला शांती मिळत असते. केवळ पैसा मिळवण्यासाठीच बुद्धीचा उपयोग करू नका, तिचा उपयोग ईश्वर उपासनेसाठी करा, नाहीतर त्या जिव्हेऱ्यासारखी तुमची स्थिती होईल. एकदा एका राजाच्या दरबारी एक जिव्हेरी आला. ऐका बरं कथा. एकदा एका राजाच्या दरबारी एक जवेरी आला. त्याच्याजवळ एक हिरा होता. या हिऱ्याची किंमत ठरविण्यास अनेक जवाऱ्यांना बोलवण्यात आले. सर्वांनी वेगवेगळी किंमत सांगितली. राजा निराश झाला. इतक्यात एक म्हातारा जवेरी आला. त्याने त्या हिऱ्याची किंमत 99 लाख रुपये सांगितली. किती सांगितली? 99 लाख. तेव्हा राजाने विचारलं, पूर्ण 1 कोटी किंमत काय सांगितली नाही? तेव्हा त्या वृद्ध जवेराने दुसरे 100 हिरे मागवून त्या हिऱ्यांच्या भोवती ठेवले. तेव्हा त्या हिऱ्यांचे तेज 99 हिऱ्यांवर पडले.
एका हिऱ्यावर मात्र पडले नाही. त्या वृद्ध म्हणाला, हेच कारण आहे की मी किंमत 1 कोटी रुपये सांगितली नाही, 1 लाख रुपये कमी सांगितले. राजाला वाटले की हा जव्हेरी किती बुद्धिमान आहे. राजा मंत्र्याला म्हणाला, मंत्री याला काही पुरस्कार द्या. त्यात येथे बसलेले एका महात्म्याने म्हटले, याच्या डोक्यात माती टाका. महात्म्याला अशा विचित्र सूचनेचे कारण विचारले. महात्मा म्हणाला, या जवाहराने आपल्या बुद्धीचा उपयोग दगडाच्या परीक्षेसाठी केला आहे, ईश्वर भजनाकडे नव्हे. ज्या बुद्धीचा उपयोग केवळ दगडाच्या परीक्षेसाठी केला, तिचा उपयोग जर ईश्वराची ओळख करून घेण्यासाठी केला असता तर त्याचा उद्धार झाला असता. आपण त्याला चतुर समजता, पण मी त्याला फार मूर्ख समजतो. हिरण्याक्ष म्हणजे लोभ, त्याला मारल्याशिवाय पाप नष्ट होणार नाही. निष्पाप झाल्यानंतरच ब्रह्मविद्येचे ज्ञान बुद्धीत स्थायी होईल. बुद्धी निष्काम झाल्यावरच ब्रह्मविद्या ज्ञान स्थिर होऊ शकते. माणसाच्या शरीरात 9 छिद्र आहेत. लिहा तुम्ही सुद्धा एका कागदावर, माणसाच्या शरीरात किती छिद्र आहे? 9. त्याच्याद्वारेच ज्ञान बाहेर निघून जात असते. इंद्रियाद्वारे ज्ञान बाहेर जाऊ नये म्हणून इंद्रियाचा निरोध करा, त्यांना प्रभूकडे पळवा. तृतीय स्कंदात 2 प्रकरणे आहेत, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा. पूर्वमीमांसेत वराह नारायणाची कथा सांगितली, उत्तरमीमांसेत कपिल देवाची चरित्र कथा वर्णन केली. यत्न केल्याशिवाय कपिल नारायणाची विद्या बुद्धीत स्थिर होत नाही. मन, वाचा, शरीराने कोणालाही त्रास न देणे हाच यज्ञ होय. जो विनाकारण हृदय जाळतो तो अपघातकी होय. सदा सर्वदा प्रसन्न राहणे हा यज्ञच होय. यज्ञाशिवाय सत्कर्म घडल्याशिवाय चितशुद्धी होत नसते. चितशुद्धीशिवाय ज्ञान टिकत नसते. सत्कर्माने सर्वत्र इंद्रिय शुद्ध होतील, त्याला परमात्म्याचा साक्षात्कार होणार नाही. त्याला परमात्म्याचा साक्षात्कार होणार नाही. सत्कर्माने सर्व इंद्रिय शुद्ध होतील. मानव शरीर एक नगरी, त्याला 9 छिद्रे. जर नगराला छिद्रे खिंडे असतील तर ती भरलेली राहणार नाही. प्रत्येक छिद्रातून ज्ञान बाहेर निघून जाते. ज्ञानप्राप्ती कठीण नाही. ज्ञान प्राप्त तर होते, पण ते स्थिर राहत नाही. आपलं सुद्धा तसंच आहे. आपण ऐकतो, करतो, सर्व करतो, पण आपलं ज्ञान स्थिर नाही, अनेक ठिकाणी भटकते, त्यामुळे आपल्या लक्षात काही राहत नाही. पण हे लक्षात ठेवा, जसं आपण औषध घेतो थोडं, पण त्याचा गुण लागतो, तसं आपण जे काय ऐकाल त्याच्यातलं थोडं घ्याल तर नक्कीच आपलं जीवन सार्थक होईल. हे लक्षात ठेवा, विसरू नका. विकार वासनाच्या ओघात ते कित्येक वेळा वाहून जाते. तसे पाहिले तर सर्वांचा आत्मा ज्ञानमय, म्हणून अज्ञानी कुणीच नाही. पण ज्ञान सतत टिकवून ठेवण्यासाठी इंद्रियाचे द्वारा वाहून जाणाऱ्या बुद्धिशक्तीला रोखून ठेवायचे.
ज्ञानी पुरुष इंद्रियांना विषयाकडे जाऊ देत नाही, कारण माणसाचे जीवन विलासी झाले. सारेच सारे ज्ञान पुस्तकात पडून राहते, मस्तकात राहत नाही. आपण ऐकतो, करतो, आपल्याकडे भरपूर पुस्तकं आहे प्रत्येकाकडे, परंतु पुस्तकं जागेवर आहे, मस्तकात त्यातले ज्ञान जात नाही. म्हणून रोज वाचन करा, श्रवण करा. गीतेत भगवंताने अर्जुनाला म्हटले, ज्ञान तर तुझ्या अंतरात आहे, हृदयात सात्विक भाव जागेल, चित्त शुद्ध होईल तर हृदयात ज्ञान आपोआपच प्रगट होईल. मीराबाईने आपल्या भजनात कुठे लिहिलं नाही की ती कुठे शास्त्र शिकायला गेली होती किंवा तिच्या कोणी गुरु होता. तुकाराम महाराजही कुणाच्या घरी शास्त्र शिकण्यास गेले नव्हते. हृदयातील लोभच मारले तर कपिल भगवान आपोआप येतात. ज्ञानाचा शत्रू आहे हिरण्याक्ष. भागवतात दाखविलेल्या अवताराच्या क्रमातही रहस्य आहे. ज्ञानाला जर बुद्धीत स्थिर करायचे असेल तर हिरण्याक्षाला मारावे लागेल. प्रथम हिरण्याक्षाचा वध, नंतर कपिल महामुनींचा अवतार. आपल्या मनाला विचारा की ईश्वराने जी सुखसंपत्ती दिली तिला मी पात्र आहे की नाही? उत्तर नकारात्मकच येईल. लोभाला संतोषाने मारा. अधिक मिळवण्याची आज धरू नका, हाव करू नका. मनुष्याला वाटते की देवाने जे दिले ते कमी, म्हणून माणसाच्या हातून पाप घडते. पाप होणे बंद झाले म्हणजे इंद्रिय शुद्ध होता, मगच इंद्रियामध्ये ज्ञानस्थिरता येते. यज्ञादी कर्माने चित्तशुद्धी होते, ब्रह्मज्ञान बुद्धी टिकू शकते. पूर्व मीमांसेनंतर उत्तर मीमांसेचा आरंभ केला आहे. उत्तर मीमांसेत ज्ञान प्रकरण आहे. कपिल मुनी ज्ञानाचे अवतार होत. स्वयंभू मनूच्या राणीचे नाव शतरूपा होते. मनूला दोन पुत्र होते. मनूला किती पुत्र होते? दोन. प्रियव्रत आणि उत्तानपाद. तीन मुली होत्या. किती मुली? तीन. काय नाव? आकुती, देवहूती आणि प्रसूती. आकुतीचा रुचिशी आणि देवहूतीचा कर्दमासी, प्रसूतीचा दक्षासी विवाह झाला. कर्दम ऋषी देवहूतीच्या घरी भगवान कपिल झाले. विदुर मैत्रेयाला म्हणाला, मला कर्दम देवहूतीच्या वंशाची कथा सांगा. कपिल मुनींनी चरित्र ऐकण्याची माझी इच्छा आहे. मैत्रेय म्हणतात, कपिल ब्रह्मज्ञानाचे स्वरूप आहेत. कर्दम व्हाल तर तुमच्या घरी कपिल येतील. कर्दम म्हणजे इंद्रियाशी दमन करणारा. कर्दम म्हणजे जितेंद्रिय. जोपर्यंत माणूस कर्दम बनत नाही तोपर्यंत त्याला कपिलाची प्राप्ती होत नाही. शरीरात सत्वगुणाची वृद्धी झाली म्हणजे आपोआपच ज्ञानाचा झरा लागतो, ज्ञान प्रगट होते. शरीरात सत्वगुणाच्या वृद्धीने ज्ञानाची प्राप्ती होते. शुद्ध आहार, शुद्ध विचार, शुद्ध आचरणाने सत्वगुणांची वृद्धी होते. सत्वगुण वाढेल तर ज्ञान वाढेल. संयमाने सत्व सदाचाराने सत्वगुण वाढत असतो. सत्वाच्या वृद्धीने आतून ज्ञानाने ज्ञानाचे स्मरण होते. जिव्हेच्या सुधारण्याने जीवन सुधारते. जीभ जे जे मागेल ते सर्व तिला देऊ नका बरं का. जिभेचे चोचले पुरवले की आपण गेलो म्हणून समजा. म्हणून जिभेचे चोचले पुरवू नका. ती जे मागेल ते तिला देऊ नका हो. निजल्यानंतर 2-4 मिनिटात झोप लागेल तेव्हाच झोपा. निजल्यानंतर ताबडतोब झोप न लागली तर जीव कामसुखाचे चिंतन करील. जीवन सात्विक बनवा. जितेंद्रिय होण्यासाठी सरस्वती किनारी राहावे लागेल. सरस्वतीचा तट सत्कर्माचा तट, यमुनेचे भक्ती स्वरूप, गंगेचे ज्ञान स्वरूप, सरस्वतीचे सत्कर्म स्वरूप होय. शुकाचार्य राजश्री परीक्षिताला म्हणता, राजा कर्दम ऋषी सर्व दिवसभर तप करीत असतात. त्यांच्या तपाने भगवान प्रसन्न झाले. भगवान ऋषींच्या घरी अवतरले. विदुराच्या घरी द्वारकानाथ गेले होते. भगवान श्रीकृष्ण सर्व बाबतीत उदार आहेत, पण वेळ देण्यात उदार नाहीत. सोन्यापेक्षा वेळेला जास्त मौल्यवान समजा. ध्येयाकडे लक्ष द्याल तर जीवन सफल होईल. म्हणून कुठलंही ध्येय ठेवावे. आता आपण चातुर्मास व्रत सुरू केले, एकच ध्येय ठेवा की मी रोज एक अध्याय श्रवण करणार आहे. चातुर्मासात, पूर्ण चातुर्मासात डोंगरे महाराजांचा भागवत सप्ताह मी ऐकणार आहे. ध्येय ठेवा, जीवन नक्की सफल होईल. मनातल्या ज्या काही विचार असतील ते सकारात्मक बनतील. मनात जे प्रश्नांचा गोंधळ चालला असेल तो नक्की तुम्हाला उत्तर मिळेल आणि तुम्ही आनंदाने राहू शकाल. सुकाणूशिवाय, सुकाणू विना जशी नाव तसा ध्येयाशिवाय मनुष्य असतो. कर्दम जितेंद्रिय महात्मा होते. त्यांची तपश्चर्या सफल झाली. त्यांच्या समक्ष भगवंत प्रगट झाले. सिद्धपुराजवळ कर्दमांचा आश्रम होता. तेथे त्यांनी घोर तपश्चर्या केली. शरीरात केवळ हाडे राहिली. अशा कठोर तपश्चर्येने भगवंत प्रसन्न झाले. डोळ्यातून हर्ष अश्रू वाहू लागले. त्याच अश्रूंनी बिंदू सरोवर बनले. सिद्धपूरच्या यात्रेच्या वेळी या बिंदू सरोवरात स्नान करावे लागते. तुम्ही सुद्धा सिद्धपूरला गेला असाल, बिंदू सरोवरात स्नान केले असाल, नक्कीच तुम्हाला आठवेल आणि स्नान करण्याचा आनंद तुम्ही हे ऐकल्यानंतर नक्कीच घेऊ शकाल. या ठिकाणी हा अध्याय भाग आपण संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.